शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
NASHIK जिल्हा रुग्णालयातील गैरकारभार, बोगस टेंडर व रुग्णांना होणाऱ्या गैरसोयींसंदर्भात जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे यांच्या तत्काळ बदलीची मागणी वंचित बहुजन युवक आघाडीतर्फे करण्यात आली आहे. महानगर प्रमुख रवींद्र पगारे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात शीतल मोरे मृत्यू प्रकरणात अद्याप कारवाई न झाल्याचा उल्लेख केला आहे. उपसंचालक स्तरावर कारवाईचे आदेश दिले असूनही आरोपींवर गुन्हा दाखल न झाल्याचे त्यांनी नमूद केले. उलट न्याय मागणाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करून दोषी ठरविण्याचा प्रयत्न होत असल्याचाही आरोप करण्यात आला. पगारे यांनी सांगितले की, जिल्हा रुग्णालयात चालणारा बोगस कारभार थांबवण्यासाठी शिंदे यांची बदली आवश्यक आहे. त्यासाठी पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी दहा वाजता जिल्हाधिकाऱ्यांच्या कार्यालयावर धडक आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. या आंदोलनात चेतन गांगुर्डे, उर्मिला गायकवाड, बाळासाहेब शिंदे, दीपक भंडारी, बाळासाहेब जाधव यांच्यासह अनेक पदाधिकारी सहभागी होणार आहेत.
NEWS TODAY NASHIK.